मंडळी, आज आपण मटार व मेथीपासून मस्त अशी भाजी बघणार आहोत. मेथीची भाजी आपण नेहमीच करतो, तसे मटारची पण करतो, पण आज दोन्ही एकत्र करून खमंग अशी भाजी बघणार आहोत. व त्यापासूनच पराठा कसा करायचा हेही बघणार आहोत. टिफिनसाठी हा एक मस्त पर्याय आहे. व्हिडिओ छोटासा आहे पण चविष्ट आहे, तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचे. आता यामध्ये दोन वाट्या मटारचे दाणे घालायचे आणि लगेच झाकण ठेवायचं, त्यामुळे मटार उडत नाहीत आणि चटका बसण्याची शक्यता कमी असते. मटार छान शिजले की यामध्ये हिरवी मिरची, आले, लसूण याचे वाटण घालायचे. हे वाटण मी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेले आहे. मटार तेलामध्ये चांगले परतून शिजून झालेले आहेत. आता यामध्ये मी मेथी घालत आहे. ह्यासाठी मी अर्धी जुडी मेथी निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मेथी छान शिजेपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. किती मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. या दिवसात भाज्या खूप छान ताज्या हिरव्यागार मिळतात. नक्की तुम्ही हा प्रकार करून बघा. तसेच मेथीपासून मेथी राईस हा एक वेगळा प्रकार आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. त्या यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊ. एक अर्धा मिनिटाकरता ही भाजी शिजवून घेऊ. भाजी आपली तर व्यवस्थित शिजलेली आहे. मटारसुद्धा शिजून छान मऊ झालेले आहेत. आता यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे. दोन ते तीन बटाटे उकडून चांगले मॅश करून यामध्ये घालते, त्यामुळे भाजी एकजीव होईल. आता यात गरम मसाला एक चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता अर्धा मिनिटाकरता आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. तयार आहे आपली मेथी मटार बटाटा भाजी. बघा, बटाटा वापरल्यामुळे कशी एकजीव अशी ही भाजी झालेली आहे. मेथीमुळे ही भाजी खमंग होते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही भाजी सगळे आवडीनं खातील. टिफिनला, लंचला किंवा डिनरला कधीही तुम्ही ही भाजी करू शकता. आता ह्याच भाजीपासून पराठा कसा करायचा हे आपण पुढे बघणार आहोत. सैलसर अशी कणिक आपण मळून घ्यायची आहे. भाजीचा उंडा भरून घ्यायचा आणि आपल्याला याचा पराठा करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा. तव्यावर थोडे तेल सोडून आपल्याला हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे.
पराठा व्यवस्थित दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडेल तसे तेल, तूप किंवा बटर लावून हा पराठा भाजून घ्यायचा. तयार आहे आपला मेथी मटार आलू पराठा. हा पराठासुद्धा मस्त खमंग असा लागतो. पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर पराठ्याचा एक मस्त असा हा ऑप्शन आहे. कशी वाटली ही रेसिपी? आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.